नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कवठेमंकाळ प्रकरणात माझ्यावर खोटे नाटे आरोप करणाऱ्यांवर दोनच दिवसात उत्तर देणार असून त्या सर्व गोष्टींचा खरपूस समाचार घेणार असल्याचा इशारा माजी खासदार संजय पाटील यांनी दिला आहे. दरम्यान तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघातील जनतेनं भावनेवर राजकारण करण्याची नौटंकी ओळखली असून इथून पुढच्या काळात हे धंदे चालू देणार नसल्याचंही संजय पाटील यांनी पुढे बोलताना म्हटलंय. पाहूया.
कालच्या कवठेमंकाळमधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः अयाज मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये ॲफिडेविट घालून मध्ये म्हणलेलं आहे की संजय काकांचा कुठलाही संबंध नाही, त्या मारहाणाची किंवा काय झालेल्या घटनेत गैरसमजुतीनं झाला होता. तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाणा राजकारणातली नौटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला, तोंडावर पडले. आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावातनं निरोप दिले होते. अतिशय थोडक्या माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला. ही सकाळी अफिडेविट घालून आल्यानंतर सुद्धा पुन्हा अयाज मुलांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीका टिप्पणी, खोटे नाटे आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर 2 दिवसामध्ये मी देतोय. बाहेरगावी आलेलो आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केले त्यांना त्याचं उत्तर देईन. या तासगाव कवठेमंकाळमधल्या विधानसभामधल्या लोकांनी ह्या सगळ्या बाजू नौटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे, भावनेवर राजकारण करण्याची भूमिका ओळखलेली आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही, हा या निमित्तानं मी इशारा देतोय.